वंदे अवधूत दिगंबर दत्तात्रय गुरु तुम्हीच ना अनन्य भावे शर्ना वारन तुम्हीच ना कार्तिव्ये यदुपरशुरामही प्रभो दिले गुरु ना स्वामी जनार्दन एकनाथ तरी कुर्तार्थ केले तुम्हीच ना नवनारायण सनातन करुणी पंत निर्मिला तुम्हीच ना मच्छिंद्रादी यदी दि प्रवृत्त केले जनन उद्धारा गुरु तुम्हीच ना दासो पंथा घरी रंगले परमानंदे तुम्हीच ना नाद सदनीचे रङ्गले परमानन्दे तु नादसदनी श्रीगुरु दत्ता ना। युगायुगी निज रक्षणा अवतरता गुरु तुम्हीच ना बल उन्मत पिशाच वृत्ति धारण करता तुम्हीच ना स्नान काशीपुरी चंदन पंढरी संध्या सागरी तुम्हीच ना करुणि भिक्षा करविर भोजन तुम्हीच ना तुळजापुरी करशुद्धी तांबुल निद्रा माहुरी तुम्हीच ना करुणी समाधी निरंतर गिरणारी गुरु तुम्हीच ना विप्र वचनी गुंतले पिठापुरी गुरु तुमीच ना श्रीपाद वल्लभ नरसिंह सरस्वती करंज नगरी तुम्हीच ना जन्मताच ओंकार जपुनी मौन धरीले तुम्हीच ना मौजी बंधन वेद जननी सुखवली तुम्हीच ना चतुर्थ आश्रम जीर्णोद्धार आश्रम घेऊन तुम्हीच ना कृष्ण सरस्वती सद्गुरुवंद तीर्थ गमवले तुम्हीच ना माधवारण्य कृतार्थ केला आश्रम देऊन पोटशुळाची व्यता हिरोनी विप्र सुखविला तुम्हीच ना वेल उपटुनी विप्र दला हेम कुंभा गुरु तुम्हीच ना तस्कर वधुनी विप्र रक्षिला भक्त वत्सल्या गुरु तुम्हीच ना विप्रश्रियेचा पुत्र उठविला निष्ठा देखुनी तुम्हीच ना हीन जीवा वेद पाठी सजीव करुणी तुम्हीच वास्तव्य करूनी तुम्हीच ना भीमामराज संगमी आली गाणगा गुरु तुम्हीच ना ब्रह्ममूर्ती मूर्ती संगमस्तानी तुम्हीच ना भिक्षा करुणी राहता मांद्या नाही मठी तुम्हीच ना ब्रह्मराक्षसा मोक्ष देऊनी उधरिले मठी तुम्हीच ना फुलविले शुष्क काष्ट गुरु तुम्हीच ना नंदी न कुष्टी केला दिव्य देही गुरु ना त्रिविक्रम विश्वरूप दावनी कुमशी ग्रामी तुम्हीच ना अग्नीत दिधले धान्य कापुनी शुद्ध शेत गुरु तुम्हीच ना रतनाईचे कुष्टद विडिले तीर्थिवर्णिते तुम्हीच ना आठही ग्रामी भिक्षा केली दीपवाळी दिनी तुम्हीच ना भास्कर हस्ते चार सहस्रा भोजन दिदले तुम्हीच ना निमिष मात्रे तंतुक नेला श्री शैल्याशी तुम्हीच ना सय्य देवकाशी दाखविला गुरु तुम्हीच ना मुखी वेद वदविले गर्व हराया तुम्हीच ना साठ वर्ष वांजसी दिदले कन्या पुत्र ही तुम्हीच ना कृतार्थ केला मानस पूजनी नरकेशरी गुरु तुम्हीच ना माहूरचा सतीपती उठवणी धर्म कथी ना रचकाचा यवन राज बनवणी उद्धरी गुरु तुम्हीच ना आनन्य भावे भजता सेवक तर तिल वदले तुम्हीच ना कर्दळीवनाचा बहाना करुणी गानगापुरी स्थित तुम्हीच ना निर्गुण पादुका दुस ठेवून गुप्त स्वामी मठी तुम्हीच ना विठा माईचा दास मूळ परी तुम्हीच ना आत्मचिंतन रम रमवा दिन नाथ गुरु ना जगत वंदे अवधूत दिगंबर दत्तात्रय गुरु तुम्हीच ना अनन्य भावे शरणागत मी भव भै वारन तुम्हीच ना भव भै वारन तुम्हीच ना भव भै वारन तुम्हीच ना अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय